नमस्कार. खरं तर अ, महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायाचं योगदान महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्यासाठी खूप मोठं आहे. अशा या वारकरी संप्रदायामध्ये माझे वडील हरिभक्तपरायण राम पार्लेकर गुरुजी यांनी ढवळीमध्ये अ, स्वतः ज्ञानेश्वर मंदिर एकोणीसशे पंच्याण्णव साली बांधलं आणि त्यानंतर त्याच्या अगोदर चाळीस पन्नास वर्ष ते महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या गावामध्ये फिरून अ, वारकरी संप्रदायाचा प्रचार करीत होते. त्यांच्याबरोबर अनेक माणसं या ठिकाणी प्रवासात गेली, अनेक माणसांनी आनंद घेतला. त्याच्यामध्ये आमच्या गावातील हणमंत चव्हाण अ, एकोणीसशे शहाऐंशीपासून वारकरी आहेत. आता सत्तर वर्ष त्यांचं वय आहे आणि खूप असं एक सज्जन व्यक्तिमत्व अ, म्हणून मी त्यांच्याकडे पाहतो. योगायोगानं माझी आज कित्येक दिवसानंतर त्यांची भेट झालेली आहे. तर अ, हनुमंत भाऊ, मला एक सांगा की कधीपासून तुम्ही वारकरी आहे सांगा?
आप आम्ही वारकरी एकोणीसशे शहाऐंशीपासून आहेच.
बरं.
रामगुरुजीच्या सानिध्यात म्हणजे आम्ही ज्योतिबाला चाललो होतो तेव्हा नदीत गाठ पडली आम्हाला, येरळा नदीत.
हां.
येरळा नदीत तसंच काय येळावी असं मुक्काम करत का ज्योतिबा गाठला.
गेला. मग तुम्हाला कशी काय आवड लागली हो वारकरी?
आवड म्हणजे गुरुजींनीच आम्हाला आवड लावली.
बरं.
कारण का हे प्रपंचात हे आहे का म्हणते ते क्षणिक तात्पुरता आहे, त्यामुळं या प्रपंचात काय नाही, त्यातनं हा भक्तिमार्ग साधला पाहिजे हे आम आम्हाला त्यांनी सांगितलं, ज्ञान दिलं.
तात्पुरता, क्षणिक आहे, क्षणिक आहे. हां. हां.
त्या ज्ञानाच्या जोरावर आम्ही गुरुजीबरोबर चार पाच वर्षे फिरलो.
मग शाळेत सोडली कधी तुम्ही?
शाळा पण शाळा त्या त्यानंतर शाळेचा छंदच कमी झाला, ती शाळा सुटली म्हणजे.
बरं, मग एकोणीसशे शहाऐंशीची गोष्ट सांगताय.
होय,
आणि मग तुम्ही वारकरी झाला.
झालो.
मग त्यांच्याबरोबर कुठं कुठं फिरला तुम्ही?
त्यांच्या देवार्ड, चिकुर्ड, का इस इस्लामपूर ही इकडं फिरलो.
हां. हं.
पुन्हा ढवळी,
हां, नागाव ढवळी.
नागाव ढवळी, पुन्हा त्या हे असं करत करत ग ज्योतिबा, पुन्हा पंढरपूर.
हां हां हां. हं.
पंढरपूरला जाताना मधलं गा गावातनं तसंच त्यांच्या संग
बरोबर.
गेलो होतो.
बरं.
असं करत करत पुन्हा कवठेमहांकाळ रेल्वे स्टेशननं तसंच रेल्वेनं पंढरपूरला गेलो.
हां.
पंढरपुरानंतर आपला का भानदास बुवा ह्यांच्या संगतीत मठात ते त्यांच्या संग गेलो, त्यांचं का ज्ञान ते ऐकलं.
मठात. हं.
पुन्हा तिथून रामगुरुजी संगत दे दिंडीतनं गोरखनाथाला गेलो.
मग फिरलाय बरंच तुम्ही.
होय.
मग त्यावेळेला काय कसा आनंद मिळायचा?
आनंद काय क भरपूर आनंद. मा मागली संसारातली अजिबात चिंता नसायची, निवांत का जीवन जायचं.
हं. हं.
त्यामुळं काय का आम्हाला ते का घराकडली ती भानच राहिली नाही.
मग आज खरोखर तुमचं कौटुंबिक जीवन तुमच्या दृष्टीनं सुखी आहे असं मी मानतो. तुम्ही सगळी गोष्ट हसत हसत सांगत असता नेहमी.
होय होय.
आणि मुलगा तुमचा इंजिनियर आहे, मग कौटुंबिक सुख तुम्हाला खरोखर समाधान शांती आहे.
इंजिनियर.
आणि मग ह्याच्या बाबतीत काय आहे?
ह्याच्यात ह्याच्या बाबतीत म्हणजे पहिल्यापासून आपण त्या जे सत्मार्ग धरला आणि सत्यवचन ठेवलं, आपला भाव एवढा असताना त्यांचं शब्दाने त्यांचं का मोडलं नाही का काय नाही, त्यांच्या संगतीनं घराची प्रगती वाढवली, बाग चार पाच एकर केली, सगळं बा बागायत केलं सगळं पाच एकर, आणि हिर पाडताना स्वतःच्या नावावर कर्ज काढलं.
हं. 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 बरं, हे सगळं तुम्ही कष्ट करता करता केलं, अध्यात्म करता करता केलं.
आणि
अध्यात्म हा याच्यात ताकद मोठी आहे ना?
होय, ताकद मोठी आहे,
मग तुम्हाला स- त्याच्यातनं आनंद मिळत गेला आणि त्या जोरावर आज तुम्ही टिकून आहे आपण.
टिकून आहे.
खरं आहे का?
होय, आता चा चाला येत नाही तरी पण मळ्यातून का काय भजन कीर्तन असलं तर का गावात येते, का पो पोती ती प पटन करते आणि भजनात असलं भजनात यायचं, पण कुणाचा द्वेष न करता तिने म्हणा म्हटलं तर म्हणायचं, नाहीतर आपलं गप त्यांचं ऐकायचं आणि यायचं, पण आपला अहंकार कुठं गा गाजवला नाही.
हां हां हां. हां. हं. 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 तुम्हाला भजन म्हणता येते?
होय होय,
म्हणता भजन? किती वर्षापासून?
गुरुजीच्या संगतीनंच म्हणते, म्हणजे एकोणीसशे सत्याऐंशी सालापासून आम्ही म्हणतेच भजन.
बरं बरं बरं. मग हे
पण लई स भजनाचा कुठं शिक्षण ती न घेतल्यामुळं ते आम्हाला राग रागणीतलं तेवढं जमत नाही.
हं. बरं, मग आता हे सगळं अध्यात्माचं तुम्ही ज्ञान घेतलं, तुम्हाला छंद लागला, वयाच्या कमी वयापासूनच तुम्ही फिरत राहिला, माळ घातली, हे सगळं केलं, मग ह्याच्यातला आनंद काय मिळाला हो?
आनंद म्हणजे आपलं कस सु सुख समृद्धी मिळाली, ही ते जग हे दिसते मिथ्या, ही एक भगवंत स्वरूप आहे, ही एक दृष्टी झाली बुद्धीला.
हं.
त्यामुळं हा मोठा हा बारका असा मनात द्वेष राहिला नाही.
हं. मग सगळं आहे आता कौटुंबिक तुम्हाला अ, जमीन वाडवडिलांची आहे, कमी जास्त असेल, हे सगळं आहे, पण अ, खरोखर अ, तुम्ही दररोज अ, अ, सगळा चांगल्या आनंदात राहता ना?
कबडी आनंदात राहतोच की.
हं.
पण आत्ता ही पोरगा नोकरी लागल्यापासून पास सध्या काय आपले इकडे मोटरीकडे जायचं, मोटर चालू करायची, ऊसाचं पा पाणी पाजायची, ही कामं चालले. पोरगा नोकरी असल्यामुळं इथं सगळं दोन अडीच एकऱ्याचं आपल्याला बघायला लागतंय.
सगळं. आणि मुलगा आणि मुलगी मला खूप आनंद आहे त्याचा, हं? समाधान आहे.
होय, आनंद आहे, समाधान आहे.
मग बघा.